दोन हजार सोळापासून जो विमानतळाचा घाट घातलेला आहे सरकारने, त्याच्यावर आम्ही जसं विमानतळाचं डिक डिक्लेअर झालं तसं त्या दिवसापासून आम्ही विरोधाचं ग्रामपंचायत ग्रामपंचायतीच्या विरुद्ध ठराव असतील सगळ्या ह्याच्यात विरोध दर्शवलेला असताना सुद्धा सरकार वेळोवेळी एक एक पाऊल पुढे चाललेलं आहे. आम्ही त्या पावलाला प्रत्युत्तर देत आलेलोच आहोत, तरी सरकार कुठंच थांबायच्या दिशेने दिसत नाही. हजारो लोकांचे उपजीविकेचे साधन सरकार हिरावून घेत आहे. काही नातीगोती तुटणार आहे या प्रकल्पाने किंवा या गावाला गाव पण राहणार नाही कुठेच. तर आमचा पूर्णपणे या प्रकल्पास विरोध आहे. आज सुद्धा कृषी दिन आहे आणि या कृषी दिनाच्या दिवशी शेतकऱ्यांच्या जमिनी घेण्यासाठी किंवा काही अधिकारी गावात उपस्थित झालेले आहेत आणि उपस्थित झाले ते त्यांनी मीटिंग लावली होती की बाबा ग्रामस्थ, पण ग्रामस्थ काय हजर राहिलेले नाही. तर आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना विरोधाचं पत्र दिलेलं आहे आणि जे काय आमचं म्हणणं आहे त्या पत्राद्वारे त्यांना मांडलेलं आहे.